ही मात्र आपण सगळ्यांनी करा अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि अतिशय चांगल्या प्रकारे हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा मेळावा प्रत्येकाने त्यांच्या सगळ्या सहकारांनी, राष्ट्रवादीचे अध्यक्ष, तालुका अध्यक्ष, त्यांच्या सगळ्या टीमनी इथं आयोजित केल्याबद्दल त्यांना मनपूर्वक शुभेच्छा देऊन मी आपल्या सगळ्यांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.
च्या ऑफिसचं उद्घाटन झालं.
हो.
या प्रसंगी प्रचंड संख्येने महिला कार्यकर्ते आणि कार्यकर्ते आले. दादांनी चांगलं मार्गदर्शन केलं, ते पाळा आणि पुढे येणाऱ्या निवडणुकीला सामोरे जा आणि सगळ्यांना दसऱ्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
आणि काय म्हणाले दादा? आणि काय म्हणाले? नवीन काय, नवीन विषय काय?
नाही, दादा दादांनी कार्यकर्त्यांना सांगितलं की आपलं वर्तन कसं असावं, काय पक्ष कसा चालवावा, लोकांना कसं हँडल करावं, राज्याच्या आणि केंद्राच्या योजना सर्वसामान्य माणसापर्यंत कशा पोचवाव्यात, असं चांगलं मार्गदर्शन केलं.
हम्म. हम्म.
सर्व कार्यकर्त्यांनी त्याचं पालन करावं अशी मी त्यांना विनंती करतो. नमस्कार.
ओके, धन्यवाद.